गाय मॅच पाहिजे एखादी.
माझा माझ्यावर आहे का?
हम्म, एखादी गाय माझ्यावर.
त्याच्यामुळे ते त्यांना कळून जातं लगेच.
मग क्या हो गया?
ये मिक्स हो गया.
इधर की इधर की उधर हो गए. हां, त्यांचं रोजचं रुटीन असतं.
हो, रुटीन आहे.
इकडची गाय तिकडे जा गेली की तरी ते
थोडंसं ॲग्रेसिव्ह असतं. आपण बघा ना, लगेच इकडून आवाज येतोय. जबरदस्त आहे पण वळू.
हा हवा हवा.
तुम्ही आले तर लगेच येत आहेत त्या गाई बघा पुढे दररोजचं.
मी त्यांना असं हो, त्यांनी आपला हात चाटलं पाहिजे त्यांनी आपल्याला,
हं. हो का? हां हां, तर ते प्रेम निर्माण होतं.
आपल्याला स्पर्श व्हायला पाहिजे.
हो, हळू.
अरे बस, तुम्ही असं डोके केलं डोकं चढतात ते.
डोकं बी चाटतात. जबरदस्त.
नको, हे आमच्या घरच्या इथल्या वासऱ्या आहेत, गाव गाभण आहे त्यांचा.
या घरच्या म्हणून ओळखतात ना त्या.
त्यांचा हा स्पर्श जिभेचा माणसाचा.
हम्म.
कोविडमध्ये या बघा, कोविडमध्ये पाठीमागे कोविड झाला, चौमेर कोविड झाला, आमच्या वाड्यात घरात कोविड झालाच नाही.
कोणालाच नाही ना. हो, सगळं तुम्ही सात सात्विक खाताय, सात्विक जगतायत.
हो नाही, त्या यांच्यातच एवढी हे आहे.
त्यांच्यामध्येच तेवढी पॉवर आहे ना.
हां, त्यांच्यात एवढी पावर आहे की ती तुम्हाला आम्हाला काही.
वा, खूप दिवसाची इच्छा होती माझी इथं थांबण्याची.
मुंबईला काय करता तुम्ही?
मी वकील आहे मुंबईला.
अच्छा, ही बघ, ही ही गाय नाही ही समोर दिसून ही दोन नंबरची गाय, हिच्यापासून हिच्यापासून हां हिच्यापासून तो तो तिचा पोर आहे.
अच्छा, ती काबरी काबरी का? अच्छा, तिचा आहे का तो? अच्छा, अरे वा, मस्त रिझल्ट आलाय. त्याला काय सिमनचा होता का तो?
नाही नाही नाही, त्या नाही त्याला I F केलं होतं.
बोळूचाच क्रॉस केलं होतं? हां, I V F. हां, तेच मग तेच सिमन म्हणतात त्याला आपण.
I F हां, इथं आई हां I V F केलं होतं इथं, ते इथं I F केले चारपैकी दोन.
हां हां, I V F. हां, अच्छा, इथे I V F केलं. सिमन बाहेरून आणला होता का?
त्या I F वाल्यांना माहिती का नाही काय ते कोण कोण.
म्हणजे ते अच्छा, इथं स्थानिकच होता का डॉक्टर?
हां नाही नाही नाही, नाशिक नाशिकचे होते, नाशिकचे नाशिक.
त्यालाही बाहेरून बोलवलं होतं. नाशिकचे होते. हां हां
त्यांचे भरून तयार केले आणि या हिच्यापासून होते आई ही.
हां. हम्म, हम्म. त्यांचे वाडे ठरलेत वाटतं, इकडं जागा आहे तशा असं.
हां हां नाही, मग बदल होत असतो. काय असतं, तिकडे दुधाचे आहेत, दुधाचे कमी झाले का एका वेळेला इकडे येतात.
हो का? बरं.
गाभण
ही तुमची ही आहे ना आपले थारपारकर.
ती थारपार आहे. हां थार, चार गाय आहेत त्या थारपार.
थारपारकर ती तिकडची तुमची एक वेगळी आहे अजून
हां नाही ते त्याच्यातल्याच आहेत त्या दोन, ती हां ती कोपऱ्यातली आहे.
कोपऱ्यातली, ती पण थारपारकरच आहे.
हो ती पण थारपार, हिला शिंग नाही ते शिंग काय येतात लहानपणी जाळले जातात म्हणून शिंग येत नाही.
हां हां, बरोबर आहे.
शिंग न होणं म्हणजे
पण तरी ही थारपारकरच्या मानाने साईज चांगली आहे हिची पण, छान आहे.
हो चांगलं. आता आम्ही नवीन ट्यूब आणले गुजरातून, ते वासऱ्याच होते.
अच्छा अच्छा, वासरीचीच ट्यूब आहे का? बरं आहे.
वासरेच ट्यूब.
याचे रिझल्ट कसे होते? या वळूचे मोठा होता तो वासरेच होते का?
चांगलं नाही, त्याच्यात नाही. वळूपासून दोन निमिक्स होत.
मिक्स मिक्स आहे तो.
वळू म्हटला की निम्मी निम्मी होतं.
निम्मे निम्मे.
मग ते आता गोरे गोऱ्यांचा उपयोग राहिला नाही, लोक गोरे वापरत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला मला हा स्पर्श व्हायला पाहिजे,
हा स्पर्श व्हायला पाहिजे, बरोबर आहे.
त्या गाईंचा स्पर्श व्हायला पाहिजे, गाईंमध्ये राहायला पाहिजे.
खूप मायाळू गाई असतात या.
हो,
वा, लगेच पुढे येतात त्याच्या त्याच्या त्या.
तर आपल्याला येतो बाबू.
वा. मग चाऱ्याला तुम्ही याला सीझनल असतं का? हिरव्याच्या सीझनमध्ये हिरवा, नंतर मोरघास वगैरे?
नाही नाही नाही, पन्नास टक्के हिरवा नाही तर मग मुरघास करून ठेवतो. सीझन असा मुरघास तर मुरघास वापरला.
मुरघास पण.
आता हे साफ झाला, आता इथे चारा टाकला, दिवसात दोन वेळा चारा असतो.
अच्छा, मग चारा टाकताना इथूनच गा ट्रॅक्टर फिरतं का?
हो नाही, आता माणसं टाकता वेळा माणसं हाताने टाकतात.
माणसंच टाकतात. हां.
जर्शीपासून दूध मिळालं लोकांना, पण त्याचे ते फायदे तोटे झाले जास्त.
तोटे जास्त झाले फायद्यापेक्षा.
म्हणजे आपला डायबिटीस वाढायला कारण जर्शी,
डायबिटीस आणि डायबिटीसच काय, कॅन्सर काय, ते काय,
जर्शीचं दूध हे डायबिटीस कारण.
ते इंजेक्शन काय देणं म्हशीला, पण ते इंजेक्शनचं दूध पिता.
हो, ते एकदम वाईट आहे की.
मग मग म्हशी त्याच्याशिवाय म्हशी दूध देत नाही.
हो, नाही दूध देत नाही तसं नाही साहेब, ते त्यांना लोक त्याचं वासरू म्हणजे पायडू राहू देत नाही.
देतात ते, पण लोक
मग पायडू राहू देणार नाही, मग तिला माया कुठून राहील?
पायडू पण राहू देत नाही साहेब. आणि त्यांना नाही, तुम्ही चांगला खाऊ पण नाही घालत ना.
आता ह्या गाईंना वरतून सोडल्याशिवाय पाणी सो पाणी सोडत नाही ते.
बघा ना. आणि गाईच्या तब्येतीवरून लगेच कळतंय.
हां, हो हो, नाही, आम्हाला दोन हजार अठरामध्ये भारत सरकारचा उत्कृष्ट गोपालक म्हणून पाच लाखाचा पुरस्कार मिळाला आहे अठरामध्ये केंद्राचा.
सगळ्या गायींची तब्येत बघा ना, किती मस्त छान आहे. वा वा, किती? दोन हजार अठराला. वा वा वा.
आणि ते बी देशात नंबर एक होतो. देशात नऊ पुरस्कार होते, त्याच्यातला चार राज्यामधून एक पुरस्कार होता.
हो ना. तुमचं नाव काय बाबा?
सुधाकर धर्मा पाटील.
सुधाकर धर्मा पाटील.
पाटील हो, तरसाळी म्हणून गावामध्ये, हो तरसाळीमध्ये राहतो.
तुमचं गाव कोणतं? तरसाळे. हां, तिथं बोर्ड दिसला मला.
हो हो, ते
वा वा, खूप छान. आणि ह्या लहान वासऱ्या आहेत वाटतं ना, ज्या गाई दुधावर, हां, दूध पिणारे सर्व इथे.
हे या या सर दूध पिणार दूध पिणार ह्या ह्या दुधाचे गाई, या या दोन्ही कंपार्टमेंट दुधाचे गाई, हे दोन्ही कंपार्टमेंट दुधाचे, या गाभण आहेत असं.
या या दोघं का इकडे? बरं. हं, या गाभण.
म्हणजे हा कंपार्टमेंट, हे सगळे वासरं दूध पिणारे आहेत. हा पूर्ण कंपार्टमेंटची हे दूध पिणारे वासरं हे, आणि हे दुधाचे सुटलेले वासरं, हे एका वर्षात.
हां, बरोबर आहे. हं, हं. मिल्किंगला माणसाने हातानेच करता तुम्ही का?
हो हो, हाताने अजून नाही, असं काही एक दोन तीन गोरे वासरे असते.
अरे वासरी तर ह्या सगळ्या वासरी आहेत का? दोन तीन गोरे आहेत. वा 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 वा. हे सगळं घरचाच रिझल्ट ना?
हो, हे सगळं हे
बघा आपण बघू शकतो सटाणा तालुक्यामध्ये तरसाळे गाव, बाबांचं पा सुधाकर पाटील काकांचं या ठिकाणी अतिशय छान, म्हणजे एवढ्या क्वांटिटीमध्ये जवळजवळ तरी या पस्तीस चाळीस असतील ना?
सुधाकर धर्मा पाटील. हो हो, या पस्तीस.
पस्तीस चाळीस जवळजवळ वासरी आहेत. बघा तुम्ही, अतिशय छान रिझल्ट. आणि सगळ्यांची क्वालिटी बघा तुम्ही, एकदम प्युअर गिर. म्हणजे अक्षरशः आश्चर्य वाटतं की आपल्याला महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा गिरचा गोठा म्हणजे कदाचित गुजरातमध्ये पण बघायला मिळणार नाही. अशा पद्धतीचं या ठिकाणी त्यांनी संगोपन केलेलं आहे आणि खूप प्रेमाने सांभाळत आहेत. बघू शकतो आपण, खूप छान, कौतुक करावं. आणि गायींची साईज पण खूप मोठी आहे, सगळ्या म्हणजे मोठ्या साईजच्या गायी आहेत या ठिकाणी. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. वासऱ्या पण अतिशय सुंदर आहेत. दोन बुल आहेत त्यांच्याकडे. बघा तुम्ही वासरे पण अतिशय छान असा रिझल्ट बघू शकतो आपण. आणि एक साईज आहे बघा तुम्ही, ऑलमोस्ट या सगळ्या बरोबरच तयार होतील ऑलमोस्ट साईज.
हो हो, ऑलमोस्ट.
एक सहा सहा महिन्याच्या असतील ना?
बस, नाही नाही, आता एक वर्षाचं आहे हे, एक वर्षाचं आहे.
अच्छा, वर्षाच्या झाल्या. बरं.
या इकडच्या दीड वर्षाचं आहे, दीड वर्ष.
अच्छा, या मोठ्या दीड.
या दोन वर्षाच तिकडे एक त्या वाढत होती.
अच्छा.
त्यांना खुराक असतो किती थोडं थोडं प्रत्येक दिवशी संध्याकाळी खुराक असतो.
हो हो.
आता हा एक गोराच आहे आता बघा, तुम्हाला दिसतो आता तसाच गोरा येईल, मोठा गोरा येईल.
हां हां, ते काय त्याच्या हेड डोक्याच्या साईजवरून कळतच आहे.
हो हो, लगेच
अतिशय सुंदर. आणि शेण वगैरे पण तुम्हाला भरपूर मिळत असेल ना या ठिकाणी?
बरोबर. दोनशे ट्रॉली शेण
किती म्हणजे वर्ष वर्षातून दोनशे ट्रॉली.
वर्षभरात दोनशे ट्रॉली, दोन, हां, दोन वेळा शंभर शंभर रुपये सहा महिने.
आणि गाईचं शेण महाग असतं माझ्या
आम्ही विकत, आमच्याकडे थोडी जमीन आहे.
तरी तरी काय रेट आहे समजा आपण काय ट्रॉली?
आता आता हे सर्वसाधारण पाच सहा हजार रुपये लोक विकतात, पण हे दहा हजार दिले तरी मिळणार
तरी मिळणार नाही, मिळणार नाही, बरोबर. शेणखत आता मिळतं कुठे? शेणखत मिळतच नाही आता.
नाही. मिळत मिळत नाही, मिळतं मग ते हा बरोबर मिक्स करा.
हा, पण ते मिक्सिंग असतं आणि ते म्हशीच्या शेणात आणि याच्यात खूप फरक असतो.
हे गोमूत्र धरलं जातं रोज, हे औषध आपलं सकाळचं गोमूत्र इथं या डबक्या नाही, ते अर्क ह्या डबक्या लावल्या आहेत ना, या डबक्या रोज धरतात आणि मग आम्ही टँक भरून ठेवतो.
अच्छा, हे सकाळी घेता का तुम्ही? अच्छा, गोमूत्र याचा अर्क वगैरे बनवण्यासाठी ना? हम्म, हम्म,
काही लोक विकत घेऊन जातात, आमच्या शेतीला वापरतो.
हम्म. तेही घेऊन जातात, बरोबर.
इथं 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 तीन गोबर गॅस आहेत, त्या गोबर गॅसमध्ये ते टँकर उभा आहे ना, गोबर गॅसचं लिक्विड तयार होतं, त्याच्यात हे देतो स्लरी, ती ती देतो आम्ही पिकांना.
शेतीला वापरतात, फवारणीला. अच्छा अच्छा. हां हां, स्लरी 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 पण जाते.
आणि
तुमचं शेती कुठे इकडंच आहे काही
नाही नाही नाही, लांब लांब आहे.
असं? अच्छा, असं लांब शेत.
इथं इथं हा हा आपला बांध आहे, ही खाली हा खालचा कांदा आमचा इथं समोर तिकडे गहू आहे.
बरं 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 बरं. अच्छा, म्हणजे अतिशय चांगला उपयोग करून घेतला बाबा तुम्ही शेतीचा.
हो हो,
आणि म्हणजे प्रॉपर आहे अगदी, गाईंकडे बघून असं समाधान वाटतंय.
नाही
त्याच्यासाठी पण ही सेवा आहे बाबा, ते जे तुम्ही करताय ते त्याच्यासाठी वेगळं हे लागतं, सेवा आहे ती.
नाही, हे सेवा नाही, सेवा सेवा म्हणूनच केलं पाहिजे साहेब, शेती ही सेवा आहे हो.
हो हो. पण आता मी सांगू का, माझे आजोबा पण होते ना, त्यांना इतकी गाईची आवड होती, तर ते दाराशी एक गाय आणि एक वासरू म्हणजे असायचंच नेहमी आमच्या.
हम्म. हम्म. बरोबर
आणि घरचीच गाय होती आणि त्यांना कारण त्या गाईच्या दुधाशिवाय व्हायचं नाही. आणि आजोबा माझे असे सहा फूट, आणि त्यांना ना कधीच आयुष्यात कधीच कसला आजार झाला नाही.
हम्म.
त्यांना सुपारीचं कशाचं व्यसन नव्हतं, पण त्यांना गाईचं दूध दररोज जेवताना लागायचं.
आमचे आजोबा शंभर वर्ष जगले होते.
हो, पूर्वीचं मग ते हो पूर्वी
माझे वडील पंच्याण्णव वर्ष जगले. आमचे आता मोठे भाऊ वारले ते शहाऐंशी वर्षांनी वारले.
ब- बघा.
लोकसंख्या आमचे मोठे भाऊ.
नाही, आणि तुम्ही हे जे चांगलं, खूप चांगलं केलेलं आहे, हे जे केलं आहे ना, जेणेकरून आज हे बघा.
या या ट्यूबची वासरी
अच्छा, ही का? हां, बघा काबरी छान आली.
या गाई, या ती बसलेली गाय ना, तिची.
हां, तिचं आहे का ती? बरं बरं बरं. हम्म.
आता जवळजवळ चाळीस एक गाई त्या त्या ट्यूबच्या गाभाने आहेत, वासऱ्या होत्या त्या.
अरे वा. मग तुम्ही काय ते स्टोअर करून ठेवता का?
हां, स्टोर असतो कंटेनरमध्ये.
हे तुमचं ते सेंधव नमक, ते मीठ ना?
हां हां, ते ठीक टाकला त्यांना जेव्हा वाटते होते.
हम्म. तेव्हा चाटत बसतात, ठिकठिकाणी ठेवलंय. हा घरचाच आहे ना तुमचा गोरा?
हो, हा तो तो गरीब आहे, दोन
हा गरीब आहे जरा, तरी पण नवीन माणसाला दचकतातच ते.
पडतो त्याला.
शेवटी ते ॲग्रेशनच तर महत्त्वाचं आहे त्यांचं.
हां,
तो गोरा हे म्हटल्यावर ते ही सगळी तुमची पे- हे पेंड ना?
पेंड पाच चार पाच प्रकार असतात सगळे प्रकार.
हम्म, हम्म. काय काय टाकता याच्यामध्ये तुम्ही?
ते हो, त्याला नाही ते सांगतो
काय काय डालते हो दादा?
इसमें ढेप है, चुन्नी है, मक्का है,
हे तुम्ही
ढेप, चुन्नी, मक्का.
राइस पालिश है, पाउडर भी है।
अच्छा, भिगो के रखते हो क्या इसको?
हाँ हाँ।
भिगो के रखना पड़ता है क्या? कितना टाइम भिगोना रखता है?
अरे सुबह आठ बजे भेजते हैं, इस टाइम बनाते हैं।
अच्छा, और अगर सुबह देना होगा तो रात में भिगो के रखते हैं?
हाँ, शाम को छः बजे सात बजे।
शाम को. ये सभी गाय को जाता है या दूध देने वाले गाय को ज़्यादा होते उसके हिसाब से क्वांटिटी?
वो दूध वाले को जाता है ना ये, वो उसका अलग है, इसमें इधर इधर है।
ये दूध वाले को सब जाएगा. हम्म हम्म हम्म.
बाकी
वो गाभन दूध का उधर है, इधर इसमें डाल देंगे तो देंगे तो इसको नहीं ढेप है वो
गाभन का ये. इसमें क्या गुड़ भी है क्या? ढेप है क्या वो?
इसमें बहुत सामान इसमें मिक्स करते हैं।
ये मिनरल पाउडर है ना व्हाइट वाला वो?
हाँ देखो ये क्या है, इसे देख लीजिए, ये भी पाउडर चलता है इसमें,
हम्म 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 हम्म
ये भी चलता है।
हम्म हम्म. ही मग अं, दावणीला बांधलेलेच असतात असं म्हणजे?
आत्ता बांधल्या, सकाळपासून मोकळ्या असतात रात्री.
मग असं एरवी पण आतमध्येच वाड्यातच त्या त्याच्यामध्ये फिरतात त्या.
हो, म्हणजे प्रत्येका गावामध्ये एक वाडा, गावामध्ये फिरतात. तिथं पाणी आहे, पाणी द्यायची गरज नाही.
हम्म, हम्म. मग ह्या वासरा का इकडे वेगळ्या ठेवल्यात त्या?
मग हा तिथं मारत नाही ना.
हम्म, हम्म, अच्छा, त्याच्यामुळे.
सुरुवातीचा वाडा हा होता, हा एवढाच वाडा होता.
पण हा आधी हा होता ना?
मग ते वाढता वाढता मग तिकडे वाढ तो बांधला गेला.
हो हो.
मग हा हे वाचले.
हे मोरघासी सगळी एवढी का?
हा
हे तुम्हाला पुरत नसेल ना, पण मागवावं लागत असेल.
मागवतो ना तो चालू असतो.
अच्छा.
आता तो जे कोणतं हे होतं ना, सोयाबीन मिळाला, सोयाबीन आणखी एक महिन्याने गव्हाचा भुसा मिळेल.
हम्म, हम्म. असा गोड वास का बरं येतोय मला?
हा याचा मग ऊसाची भांडीपासून बनवलं. आता हा याच्यात तो मिक्स होईल.
हा, ऊसाचे. हम्म.
हा खड्ड्यात आहे आंबट.
हा ओला आहे, हा ओला आहे, आंबट आहे.
हा हा ना मग आंबट मग हा हा आवडीने खातो.
हम्म, हम्म, हम्म.
एक हो, आवडीने खातो.
हो का? अच्छा.
इथं मध्ये इथं जोरा का तो हिरवी असताना.
ही अशी मांडी, हिचा चुरा केला ना तुम्ही? हम्म. हम्म, हम्म.
आता ही वाळली, आता ही अशी आजी ही अशीच कुठे ही वाळलेली मोठा खड्डा केला आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
अजून त्याला बांधकाम करायचं आहे, बंकर बांधायचं
दुधाचं तुम्ही पाश्चराईज वगैरे पण करतात का?
मग करतो. म्हणजे बाकी नाही काही करत.
अच्छा.
दुधाचं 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 फक्त आम्ही
तर अच्छा, म्हणजे स्टोरेजसाठी थंड वगैरे.
नाही कारले रोजच्या रोज.
हे इथं इथं असं ताक केलं जातं.
अच्छा, हे बघा, ही वैदिक मथनी तुमची घोसळते ना मागे पुढे मागे पुढे.
हो, मागे पुढे दोन्ही बाजू.
बरोबर आहे, अतिशय छान.
आणि हे इथं ताक आहे, ताक आहे,
ताक येतं हे, बरोबर आहे.
लोणी काढलं जातं.
हो हो, हे स्टोरेजला असेल ना?
हे लोणी इथं वापर लोण्याचा झालं थोडं ताक मिळालं नाही.
अच्छा, वा. हे काय लोणी?
हे एक खरवस आहे पहिला दोन दिवसाचं, दोन दिवसात खरवस खरवसून पावडर करतो आम्ही.
बरं, हां, गाईंचं, बरोबर आहे. अच्छा,
हे याच्यात खरवस खरवसच आहे भरलेला.
बरं बरं बरं.
हा तुमच्या बडोद्याला जाऊन त्याची पावडर बनते, ती ती खूप महाग होते.
हां, बरोबर आहे. त्यांचं ते हे असतं, ड्रायर, ड्रायर असतं.
हां, ती खूप महाग होते खरवसची पावडर.
अच्छा, खरवसची पावडर महाग असते का? अरे वा. मग त्याचे काय व्यापारी येतात का इथं घ्याय घ्यायला?
नाही आहे ते बाहेरचं नाही, कॉन्टॅक्ट आहे थोडं दिलं जातं.
हे घृतयंत्र, वैदिक शतघृत घृतयंत्र.
हां, हे वैदिक या शंभर वेळा तूप याच्याने असं फिरतं हे मशीन असं गोल, शंभर वेळा तूप लोणी फिरवायचं, त्याला शतधृत म्हणतो त्याला, शतधृत.
लोणी फिरवायचं, शतधृत, हां बरोबर आहे.
हो, शतधृत बनवतो.
हो हो, वा. अच्छा, ही तुमची भट्टी आहे का आपलं तूप बनवण्यासाठी?
हा, तुपाची तुपाची.
तुपाची भट्टी, वा.
आणि या इकडे
आणि ते सगळं याच्यावरच करतात तुम्ही?
हो सगळं चुलीवर करलं, चुलीवर.
चुलीवरच. हे काय इथे पण एक मथनी ठेवली.
इथे औषधं बनवती जुनी आहे, इथे औषधं बनवले आम्ही.
हां, अच्छा, सुरुवातीला बनवली होती का?
नाही अजून बनवतो.
नाही, अच्छा, बनवतातच.
हो हो,
बरं, वा
हे आठ नऊ प्रकारचे औषध आहेत आमच्याकडे.
वा वा.
माणसाच्या आजाराला तुमचा विश्वास असेल तर तुम्ही दुसरं काही घेऊ नका, एवढं याच्याने घेतलं ते सारजा डेरी फार्म.
हो, हे बघा काय आहे, सारजा डेरी फार्म. वा, बघा मित्रांनो, अतिशय म्हणजे प्रत्येक थेंबाचा वापर केला आहे त्यांनी. दुधाच्या गोमूत्र, दूध, गोमूत्र, गाईचं शेण, अगदी सर्व गोष्टींचा पुरेपूर वापर आणि अतिशय छान मॅनेजमेंट आहे. स्वच्छता म्हणा, ते म्हणा. सहा माणसं आहेत त्यांचे या ठिकाणी करणारे, फॅमिली आहे त्यांची, राहण्याची वगैरे सोय सगळी आपल्याकडेच ना. आणि हे बघा, अशा पद्धतीचे प्रोडक्ट त्यांनी बनवले वेगवेगळ्या प्रकारचे. हे बघा औषधं सगळे. आणि ही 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 खरं आपलं आपण जे म्हणतो ना वैभव, पूर्वीच्या आपल्या पूर्वजांनी जे सुरू केलं होतं, आता जग ज्याला फॉलो करत आहे आणि ज्याला आपण विसरलोय, हेच ते बघू शकता तुम्ही या ठिकाणी. गोमूत्र अर्क वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी याही ठिकाणी बॉटल भरले आहे त्यांची. छोटी छोटी मशिनरी हे बघा, हे म्हणजे सगळे मशिनरीज या ठिकाणी बनवण्याचं.
या याच्यात गोमूत्र टाकलं जातं आणि मग ते वाफ करून ते वाफ वाफ येते आणि इथं पाणी असतं, या पाण्यातून मग पुढे खाली थेंब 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 पुढे पडतं.
हे गोमू, हां, त्याचं बा बाष्पीकरण, हो, ही हे बघा, त्याच्याने ते अर्क बनवण्याचं मशीन. हो हो हो.
रोज पाच पडतं.
या ठिकाणी तूप बनवण्याचं पण सगळं बघा, अतिशय स्वच्छ या ठिकाणी आहे. वेविंग मशीन, बाहेर अजून एक मथनी पण आहे, वैदिक मथनी. हे बघा, लोणी काढण्याचं मथ.
नाही होतं काही वेळा जास्त, काही वेळा.
अच्छा, म्हणजे एका वेळेस नव्वद आणि म्हणजे एकशे ऐंशी लिटर, साधारणपणे एकशे ऐंशी लिटर जातं दिवसाचं.
हो, एकशे ऐंशी हो दिवसात. काही वेळा दोनशे पण जातं, काही वेळा दोन थोडं कमी होतं असं गाई जनल्यावर असं.
अच्छा अच्छा.
दुधापेक्षा आता त्याचं हे जे प्रॉडक्ट तयार होतं ना, यांना खूप मोठी किंमत आहे.
हां, हो.
भविष्यात एक लाख.
म्हणजे थोडक्यात आता तुम्ही आपण म्हणतो रिजनरेशनवर पण गाईंचं याच्यावर करतायत, पुढची पिढी तयार करतायत.
हो, जास्त पुढची पुढची पिढी चांगली व्हायला.
आणि ह्या तुम्ही विकण्यासाठी पण ठेवणार आहेत का?
हो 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 हो
बरोबर आहे, छान आहे उलट. आणि ते मी तर म्हणतो लोकललाच प्रोत्साहित करा जरा.
हो ना, हो ना. नाही अजून जसे लोक तयार होतील ना, हाय होत आहे तयार.
बघा मित्रांनो, म्हणजे जे आपलं स्वप्न आहे ते बाबा जगतायत.
इथून इथून हरियाणा हरियाणाला आमच्याकडून सहा वळू गेले याच्यातले.
<laughs>
तेव्हा आम्ही वळू तयार केले होते ना, हरियाणाला गेले ते.
अरे वा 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 वा, हो ना. त्यांनी तिथे जास्त हाईप करून ठेवली, तिथे ओव्हर प्राइसिंग करून ठेवले, कारण असं आपलेच लोक जातात तिथे खरं म्हणजे.
हो.
पण अतिशय सुंदर या ठिकाणी आपण बघू शकतो. हे बघा किती छान गाई आहे या ठिकाणी, या पण मोठ्या गाई आहे बघा, अतिशय सुंदर. आणि सगळ्यांची तब्येत वगैरे बघा तुम्ही, अतिशय सगळ्या दष्टपुष्ट गाई आहेत, सर्व गाई दष्टपुष्ट आहेत. वासरे आहेत, शांत बसले आहेत, रवंथ करतायत, सगळे आपल्याकडे बघतायत. बघा नवीन कोणीतरी आलंय, अतिशय.